पहिला नवजीवनचा नवजीवनचा डोस आपण ड्रिचिंग केला, त्याच्यानंतर तुम्हाला काय वापरायला सांगितलं का?
हां. नाही.
काय सुद्धा वापरायला सांगितलं नाही. मग त्याच्यानंतर मी विजिट लावलं, मग तुम्हाला सांगितलं मायक्रोप्रोटीनचा एक स्प्रे घ्या.
हां.
आता मायक्रोप्रोटीनचा स्प्रे घेतला, अजून स्प्रे केला का? नाही अजून, आज करायचा उद्या.
नाही. आज.
मायक्रोप्रोटीनचा स्प्रे, त्याच्यात N P K nutrient, micronutrient, carbohydrates, protein, amino acid, six B A हे सगळंच आयुर्वेदामध्ये आयुर्वेदिक पद्धतीनं ते तयार केलेलं आहे. आणि हे सगळेच घटक जेवढे वनस्पतीला लागतात, आणि ते माझं टार्गेट फक्त ह्या घटकांमधून पंचतत्व बॅलन्स करणं असतं. मग ते फवारणीच्या माध्यमातून केलं तर ते पंचतत्व बॅलन्स होतं आणि ह्याच्यापेक्षाही आणखी रिझल्ट वाढवून मिळतात. तर तुम्हाला डाळिंब बागेबद्दल अजून काय अडचणी असतील, काय शंका असतील? थंडीचे दिवस आहेत मित्रांनो, थंडी प्रचंड प्रमाणात आता पडली, थंडीमध्ये सुद्धा तुम्हाला एवढी कळी दिसती. अजून आठ दिवसात, दहा दिवसामध्ये, अजून सात दिवस झालेत, अजून तीन दिवसांनी, दहा दिवसानंतर अजून नवजीवनचा डोस होणार आहे या बागेला. नवजीवनचा डोस झाल्यानंतर अजून प्रचंड प्रमाणात थंडीच्या दिवसामध्ये कळी दिसणार तुम्हाला या बागेला.